सगळ्यांना नमस्कार. जय महाराष्ट्र. आज या पेठ सांगवी येथील माननीय प्रवीण स्वामी यांच्या प्रचारानिमित्त होत असलेल्या जाहीर सभेमध्ये उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय ओमदादा, या निमित्तानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयभानू सिंगजी, महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रभारी अजय चिकाराजी, सहप्रभारी रोहित कुमारजी, या कार्यक्रमाचे संयोजक महेशजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले उमेदवार प्रवीण स्वामीजी, बाबा पाटील साहेब, उपस्थित इतर सर्व व्यासपीठावरील महाविकास आघाडीतील सर्व आदरणीय नेते, पदाधिकारी, पेठ सांगवी परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्हाला बघून ही सभा म्हणजे प्रवीण स्वामींच्या विजयाची सभा आहे का काय अशी भावना मनात आल्याशिवाय राहत नाही. पण नुसतं म्हणून आपल्याला हे जमणार नाही. येत्या 20 तारखेला पहिल्यांदा आपल्याला बटन दाबावं लागणार आहे मशाली समोरचं, मग 23 तारखेला हा जल्लोष आपल्याला सगळ्यांना साजरा करायचा आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की येत्या 20 तारखेला मतदान करत असताना आपणा सगळ्यांना हे मतदान जबाबदारीनं करायचं आहे. जे राजकारण मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये झालं त्याची आपणा सगळ्यांना जाणीव आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणाचा राग तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतपेटीतून व्यक्त केलेलाच आहे. यावेळेस सुद्धा त्यापेक्षा काकणभर जास्त राग आपणाला महाराष्ट्राच्या या महायुतीच्या सरकारवर व्यक्त करायचा आहे. त्यामुळं सगळ्या गद्दारांना त्यांची योग्य जागा दाखवून महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना तुम्हा सगळ्यांना निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठीच आम्ही आज सगळे विनंती करायला इथं आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे ज्या पद्धतीनं आज तुम्ही ग्रामीण भागातले सर्वसामान्य शेतकरी इथं जमलेले आहात, शेतकऱ्यावर झालेले अन्याय तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते तुम्ही स्वतः सोसत आहात.
ज्या पद्धतीनं आत्ता सांगण्यात आलं की 1500 रुपयाचा तेलाचा डब्बा 2200 रुपयाला विकत घ्यावा लागतोय, पण तेच तेल बनवणारं सोयाबीन आज आपल्याला 4500च्या ऐवजी सुद्धा 4000 रुपयांनी विकत द्यावं लागतं. शेतकऱ्यासाठी ही अन्यायाची बाब आता मतपेटीतून व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, 2014 साली सुद्धा हे सोयाबीन 4500 रुपयांनीच विकत होतं. 2014 पासून 24 पर्यंत 10 वर्षाच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी वाढलेल्या असताना सुद्धा आपल्याला आज 4000च्या आसपास सोयाबीन विकावं लागतंय. शेतकऱ्याच्या फर्टिलायझर्सवर, शेतकऱ्याच्या पेस्टिसाइड्सवर असणाऱ्या सगळ्या सबसिडी या सरकारनं काढून घेतलेल्या आहेत. त्यामुळं 500 रुपयाचा फर्टिलायझरचा बॅग आज 1500, 1600, 1700 रुपयाला विकत घ्यावा लागतो. अशी परिस्थिती असताना सुद्धा वारंवार संसदेत सुद्धा मागणी होत असताना त्या सरकारच्या वतीनं साधं उत्तर देण्याचे सुद्धा कष्ट लोकसभेमध्ये घेतले जात नाही. ही लोकशाहीची शोकांतिका आज आपणाला बघायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं आरोग्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचं बजेट सादर होत असताना आपणाला ज्या पद्धतीनं त्याच्यात वाढ व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आणि मित्र पक्षाच्या राज्यांना मात्र भरमसाठ पैसे दिले गेले. सगळ्यात जास्त उत्पन्न महाराष्ट्रातून मिळत असताना महाराष्ट्राच्या तोंडाला मात्र पानं पुसली गेली आणि महाराष्ट्राच्या विकासावर खीळ घालण्याचं काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून केलं गेलं. आज महाराष्ट्राचे उद्योगधंदे सगळे रसातळाला चाललेले आहेत. नवीन नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये येण्यापासून वंचित केलं जात आहे. आज 17 मोठे मोठे उद्योग महाराष्ट्रात येत असलेले गुजरातला वळवण्यात आले. आज आपल्या बेरोजगार युवकांना मिळणारा जॉब त्यामुळं हिरावून घेतला गेला आहे. आपलं सरकार हे भारतीय जनता पक्षाच्या गुजरातच्या नेत्याचं मिन्न झालंय असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. सगळ्यांना आज आपण विचार करत असताना शिक्षणाची वाताहत झालेली पाहतो. कितीतरी परीक्षा आज आपण घेतलेल्या परीक्षा पेपर फुटीमुळे बदनाम झाल्या. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे सरकारी माध्यमाकडून या परीक्षा न घेता त्या परीक्षा खाजगी एजन्सीकडून घेतल्या गेल्या आणि या खाजगी सगळ्या एजन्सीज ह्या बीजेपीच्या बगल बच्चांच्या आहेत. आणि विद्यार्थी स्वतःचं आयुष्य पणाला लावून, आई वडील स्वतःची घरदार गहाण ठेवून प्रसंगी प्रसंगी आपणाला म्हणजे व्याजिक पैसे काढून आज विद्यार्थी मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत असताना परीक्षेची मात्र शोकांतिका होताना दिसत आहे. महिलावर सगळीकडे अत्याचार होत आहेत. आज महिला सुरक्षित महाराष्ट्रात नाही आहेत. 6, 4, 3, 5 वर्षाच्या बालिका सुद्धा या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित राहिलेल्या नाही.
काय करते गृह खातं हा प्रश्न खरा विचारायची गरज आहे. प्रचंड भ्रष्टाचाराच्या पायावर आधारलेलं हे सरकार आहे. 50 खोके एकदम ओके आपणच घोषणा देत फिरतो आणि ज्या भ्रष्टाचाराच्या पायावर हे सरकार उभारलंय त्या भ्रष्टाचाराच्या आधारावर आज प्रत्येक सामान्य माणसांना ओरबडण्याचं काम, लुबाडण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्येक सरकारी कचेरीत होताना आपण बघत आहोत. ही सगळी व्यवस्था जर आपल्याला बदलायची असेल तर आपल्याला सरकार बदलणं गरजेचं आहे आणि सरकार बदलण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना या 20 तारखेला जबाबदारीनं मतदान करण्याची गरज आहे. येत्या 20 तारखेला तुमचा उमेदवार सर्वसामान्य गरीब कुटुंबातील उमेदवार आहे. समोर मोठा दणदणगा उमेदवार आज समोर इलेक्शनला उभा आहे. तुम्हाला चॉईस करायचे आहे, तुम्हाला तुमचे आशीर्वाद प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रवीण स्वामीच्या पाठीशी उभे करायचे आहेत. त्यांच्या नावासमोरचं मशालीचं चिन्ह, मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपले आशीर्वाद प्रवीण स्वामी साहेबांच्या मागे उभे करावे एवढी कळकळीची विनंती करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, संयोजकांनी इतकं चांगला कार्यक्रम इथं आयोजित केला त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माननीय श्री.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.